जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय सगळ्यांना. आज घरी आमरसचा बेत बनवलाय. आज काहीतरी वेगळं करायचा विचार चालू आहे. तर आज ज्योतिषी पैज लावूया आपण. नक्की 3 ग्लासची ठेवूया आणि 3 ग्लास जे लवकर पिएल त्याला 500 रुपये बक्षीस असं आपण ठरवूया. बघूया ज्योती काय बोलते. चला आपण जाऊया ज्योतीकडे, काय बोलते नक्की बघूया. चला, बसले निवांत. मी काय बोलतो, आपण शर्यत लावूया का?
कसली?
आमरस प्यायची.
काही पण.
काय पण नाही, तू 3 ग्लास फास्ट पेली की मग मी तुला 500 रुपये बक्षीस देईन. बोल लवकर. जो मी पहिला पेला तर मी तर दे घेईलच, पण तू पहिल्यांदा पेलीस तर तुला ते 500 रुपये बक्षीस, आणि जर नाही पेली तर मी सांगेल ते काम करायचं.
आणि तुम्ही लगेच पटापट पिऊन घेता.
ते माझा प्रश्न. तू मग तू पटापट पी, तू मग तू आणि तू 500 रुपये जिंक, मला काय करायचंय?
मग असं थोडे सेम सेम नाही.
बोल लवकर. काय सेम सेम नाही, सेम सेम म्हणजे कसं?
सेम सेम नाही ग्लास घ्यायचे. मग तुम्ही चार घ्यायचे, मी दोन.
असं थोडी आहे, असं थोडी नाही.
तुम्ही चार घ्यायचे, मी दोन घेईन.
तू 2 घे, चल मी 3 घेतो, एक ग्लास एक्स्ट्रा. चल.
नाही, असं काय नाही.
नाही नाही, एक ग्लास एक्स्ट्रा.
हा, तुम्ही चार घ्यायचे, मी दोन.
मी 3 ग्लास घेणार आणि तुमच्या आवडीच्या ज्योतिताई सगळ्यांना 2 ग्लास, मी 3 ग्लास घेतो. एक ग्लास माझ्यापेक्षा एक्स्ट्रा.
नाही, तुम्ही नाही, चार घ्यायचे, चार.
4 नाही, 4 नाही, मी 3 ग्लास घेईल आणि 2 ग्लास ज्योती घेईल. बघूया आपण पुढचे पैस कशी होते ती, आणि नक्कीच बघूया. चला चला तर सगळ्यांनी ज्योतीने सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
मी जिंकणार आहे.
बघा आंब्याचे ग्लास तयार आहेत.
हो, आणि मीच जिंकणार आहे. आणि ही 500 रुपये मीच घेणार आहे.
हे बघा आंब्याचे ग्लास, माझे 3 आणि तिचे 3 ग्लास आहेत. आता बघूया नेमका. आणि 500 रुपयाचं बक्षीस तिने अगोदरच हातात घेऊन ठेवलं. इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव पहिले.
नाही,
ज्यावेळेस जिंकशील त्यावेळेस घे, पण जिंकणार तर मीच आहे.
मीच जिंकणार आहे.
हे आंब्याचे ग्लास करून ठेवलेत आणि हे बक्षीसचे 500 रुपये. आता बघूया बघूया आपण कोण कोण जिंकतंय आणि कोण हारतंय, नक्की पाहूया.
नक्की मीच जिंकणार आहे. हा दिवस माझ्यासाठी. मी जिंकणार आहे.
हो, तू जिंकणार आहे ते नंतर बघूया आपण, पहिलं हे बघूया. आणि अशाच प्रकारे आता आपण बघूया पुढे नंतर. आता रेस चालू करतोय, कोण जिंकलं कोण हारतंय शेवटपर्यंत व्हिडिओ बघा नक्की. आणि खरंच खूप खूप <laughs> पाहूया आपण.
मी जिंकणार आहे.
चला, अशाच प्रकारे आपले सगळे ग्लास तयार. आता बघूया कोण लवकर पितंय ते. आता माझे पण 3 ग्लास आहेत, तिचे पण 3 ग्लास आहेत, तर नक्की पाहूया आता कोण पटकन पितंय आणि जिंकणार तर
हम्म. हा.
मीच आहे.
नाही, मी जिंकणार आहे.
पाहूया आपण. चला, कोण 1 2 3 बोलतोय?
मी जिंकणार आहे नक्की.
1 2 3 go. Mummy, papa, papa, mummy, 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 mummy जिंकली.
मी लेट चालू केलं होतं, ठीक आहे चालेल. तुमच्या आजचे विनर Jyoti Ghodeswar यांनी जिंकलेला आहे.
वा वा वा, मला विश्वास नव्हता.
तरी सगळ्यांचं टाळ्या वाजवून स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. आणि खरंच
500 रुपये जिंकलेले आहे मी.
आणि 500 रुपये जिंकलेत.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वा वा वा.
अशा प्रकारे त्यांचा आनंद बघूया कसा व्यक्त करतायत ते नक्की बघूया आता एक मिनिट.
म्हणजे काहीतरी शॉपिंग करणार मी माझ्यासाठी. आणि नक्की व्हिडिओ बघा आणि
आणि अशाच प्रकारे आंब्याचे सगळे ग्लास तुमच्या ज्योतिताईने सगळे संपवलेले आहेत आणि एक ग्लास माझा भरून राहिलेला आहे बघा.
वाव. आणि त्यांचा एक ग्लास रिकामा राहिलेला आहे आणि मी 3 ग्लास केलेले आहेत.
आणि तिचे बघा हवरेवानी 3 ग्लास पिऊन घेतले
आणि खरंच
आणि माझा एक ग्लास तसाच राहिला.
आणि
ॲक्च्युली मी मागे पडलो, थोडा कन्फ्यूज झालो होतो, पण ठीक आहे चला.
हो का नाही, पण मला खरंच विश्वास नव्हता येत की मी जिंकल म्हणून, आणि मी जिंकले. वा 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 वा, खूप छान.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, खूप छानपैकी.
आणि खरंच खूप खुश खुश झाले मी. आणि मला विश्वास म्हणजे होत नाही की त्यांनी खरंच ते पहिले नाही तर मी एक नंबर आले म्हणून. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि खरंच मला वाटत नव्हतं की मी जिंकल म्हणून, अजिबात वाटत नव्हतं, तरी सुद्धा मी जिंकले. वाव, <laughs> खूप छान. आणि 500 रुपये जिंकलेले आहे.
तर तुम्हाला आता ज्योती ते 500 रुपये जिंकलेली तेच नक्की तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.
नक्की नक्की करा व्हिडिओला.
आपला साधा व्हिडिओ घरातला.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे.
आणि सगळ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
जय भीम, जय शिवराय. आणि खरंच नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा मला. आणि व्हिडिओ कसे वाटले नक्कीच सांगा कमेंट करून. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे, सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.